कोपरगाव नगर परिषदेच्या बचत गटाच्या माध्यमातून महिलांना मिळतंय आर्थिक पाठबळ. अनेक महिलांनी या आर्थिक पाठबळाच्या मिळालेल्या रकमेतून विविध गृहोद्योग व्यवसाय सुरू करत आपल्या प्रपंचाचा गाडा ओढत बाजारपेठेला चालना देण्याचं काम करत आहे. कोपरगाव नगर परिषदेमार्फत राबविल्या जात असलेल्या केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत स्थापित महिला बचत गटांसाठी शहर अभियान कक्षाच्या माध्यमातून विविध प्रकारचे लाभ उपलब्ध करून देण्यात येत आहे. जसे की महिला बचत गटाची बांधणी करणे, त्यांना फिरता निधी उपलब्ध करून देणे, बँकेमार्फत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणे, विविध व्यावसायिक प्रशिक्षणे देणे, जेणेकरून या बचत गटाच्या सामील झालेल्या महिलांना त्यांचे जीवनमान उंचविण्यास मोठी मदत होऊ शकेल. या अनुषंगाने लक्ष्मीनगर परिसरातील विघ्नहर्ता त्रिमूर्ती महिला बचत गटांना प्रत्येकी 8 लाख रुपयाचे कर्ज ICICI बँकेमार्फत मंजूर करण्यात आले आहे. तसेच अभियानाअंतर्गत सन 2024-25 या वित्तीय वर्षात शहरातील विविध बँकांमार्फत 40 महिला बचत गटांना एकूण 1 कोटी 56 लाखांचे कर्ज उपलब्ध करून देण्यात आले आहे. यावेळी बचत गटातील महिलांनी आपल्या प्रतिक्रिया देत आभार मानले आहे.
मी त्रिमूर्ती महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे शबाना मंसुरी. आम्हाला गट उघडून 5 वर्ष झाले, खोलून 5 वर्ष झालेले आहे. आमच्या गटात 10 महिला आहे. आमच्या गटात 10 महिला आहे. आम्हाला ना आमच्या ज्या मॅडम आहे, तवरेज मॅडम आणि पाटील मॅडम, त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आहे. त्याच्यामुळं आमचा 5 वर्ष गट एकदम व्यवस्थित चाललेला आहे. मग आता तो गट आमचा आम्हाला मागच्या मागच्या याच्या वेळेस तेव्हा 5 लाख रुपये कर्ज भेटलं होतं. तो आम्ही 18 महिन्यात फेडला. तो आमचा एकदम व्यवस्थित झाल्यामुळं आता आम्हाला आहे ना ते 8 लाख रुपये कर्ज त्यांनी आम्हाला मंजूर करून दिलं आहे. त्याला आम्हाला त्यांनी 3 वर्षाची फेड देऊन आम्ही ते पण व्यवस्थितपणे फेड करू. आम्ही हे कर्ज जे ज्याच्यासाठी घेतलं होतं ते आम्ही त्याला व्यवस्थितपणे वापरलं. वेळोवेळी आमचे जेव्हा मीटिंग होता तेव्हा ह्या madam Tavrez madam, Patil madam, Jadhav sir त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केल्यामुळं.
माझं नाव मनीषा विष्णू कदम. मी विघ्नहर्ता महिला बचत गटाचे अध्यक्ष आहे. दीनदयाळू अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत स्थापित 2018मध्ये स्थापन झाला. याला आम्हाला हर्षा पाटील, नगरपालिकेचे जाधव सर, तवरेज मॅडम यांचं सहकार्य झाले. यांनी आम्हाला खूप साथ दिली आहे. आम्हाला मागच्या वर्षी 5 लाख रुपये लोन पास झालं होतं ICICI बँकेचं. आम्ही ती चांगली परतफेड केली आहे. आम्हाला आता परत 8 लाखाचं लोन त्यांनी पास केले आम्हाला. नाही, लॅमिनेशनचा धंदा आहे आमचावाला, त्याच्यासाठी आम्ही ते लोन हे घेतलं होतं. आता याच्या पुढं पण आम्ही ते चांगलं भरू. पुढं आम्हाला अजून चांगले हे झालं पाहिजे, त्याचंवालं जास्त लोन हे केलं पाहिजे बुवा, असं पास झालं पाहिजे.
सदरचे काम अभियान अंतर्गत स्थापित समृद्धी शहरस्तर संघाच्या व्यवस्थापक सौ हर्षा पाटील आणि समूह संसाधन व्यक्ती सौ हेमा तवरेज यांच्यामार्फत केलं जात आहे. आदी प्रसंगी अभियानाच्या कामकाजाला कोपरगाव नगर परिषदेचे अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव आणि मुख्याधिकारी सुहास जगताप यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळत आहे.